गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आता सहा वाजलेल्या होत्या, तर दिवस पण थोडासा उजडलेला आहे. तर झाडं पण किती सकाळ सकाळी फ्रेश दिसतात बघा. तर पाऊस झालेला होता थोडंसं झिमझिम, तर पाणी असं आहे त्याच्यावरती पडलेलं. त्यानंतर मग आंघोळ वगैरे केली मी, फ्रेश वगैरे झाले, झाडून वगैरे घेतलं आणि आले आता किचनमध्ये. तर आधी पहिल्यांदा हेच काम असते की जे भांडी रात्री धुतलेली असते तर ते लावून घेते. आणि त्याच्यानंतर मग हर्षू उठलेला होता, तर मग म्हणत होता मला दूध दे. तर आता मग मी दुधावरची आधी जी साई आलेली आहे तर ती म्हटलं आधी काढून घ्यावी, कारण आता फ्रीज आणल्यापासून आहे ना मग मी तूप करायला लागलेली आहे. दोन वेळेस केलं तूप, आता ही तिसऱ्यांदा एवढी साई साठवलेली आहे, तर ती आता पातेल्यात काढून घेतली. म्हणजे एवढं पातेलं भरलं की नंतर त्याचं तूप करून घेते मी. तर त्यामध्ये काढली आणि ठेवून दिलं मग पातेलं फ्रीजमध्ये. आणि त्याच्यानंतर मग चहा ठेवायला घेतलेलं आहे मी आता. इशू हर्षूसाठी मग दूध काढून घेतलं आणि मी माझ्यासाठी मग चहा ठेवलेला आहे. तर इशू मागत असते मग चहा थोडासा दुधामध्ये, तर मग तिच्यासाठी पण चहा ठेवलेला होता. आणि त्याच्यानंतर मग सकाळीच फौजींना नाश्ता करून दिलेला होता, तर त्यांना सोयाबीन राईस करून दिलेला होता. तर तोच कुकर आहे ना रिकामा करायचा होता मला, कारण इशूला त्याच्यामध्ये ना जिरा राईस करून द्यायचा होता मला. तर आता ते प्लेटमध्ये काढून घेते मी. तर सोयाबीन पुलाव जो होता तर तो काढून घेतलेला आहे मी. आणि आता इशूसाठी ना जिरा राईस तर लावून दिलेला आहे. तर एक मोठ्या गॅसवरती शिट्टी आणि नंतर बारकी दोन गॅस दोन शिट्ट्या करून घेते. आणि त्याच्यानंतर तिकडे चहा पण ठेवला होता, चहा वगैरे घेतला. आणि त्याच्यानंतर इशूचा डबा भरला, सफरचंद एक दिलं आणि जिरा राईस डबा वगैरे पॅक केला. आणि त्याच्यानंतर मग इशूला सोडायला गेलो मी आणि हर्षू दोघं पण स्कूलमध्ये. तर इथं तुम्हाला मग गुड मॉर्निंग वगैरे म्हणते Ishu. Good morning.
Good morning. मी चालली आहे शाळेला.
चल देवबाप्पाच्या पाया पडून घे.
तुम्ही बी या आमच्यासोबत.
हो का, चला देवबाप्पाच्या पाया पडा. बाहेर तुळशीच्या पण पडून ये. चला हर्षू.
तर सकाळपासून तर माझं रुटीन तुम्ही पाहिलंच. तर आता आहे ना इशूला शाळेत सोडून आली मी आणि आता हर्षूला म्हणजे भात चारते मी. त्याचा नाश्ता चालू आहे आणि टी व्हीला लावून दिले मोटू पतलू आणि इथं भात केलेला जो होता तर त्याला चारते. इशूला पण तोच दिला डब्याला. तिला भात नेऊ वाटत होता, म्हणले भातच दे ना मम्मी, तर मग तिला आज भातच बनवून दिला होता. तर त्याला चारून घेते, मग बाकीची राहिलेली कामं आता करते. हर्षूला चारल्यानंतर आहे ना मी कपडे धुवून घेतली. हर्षूला टी व्ही लावून दिला होता थोड्या वेळ ती बघण्यासाठी. त्यानंतर हर्षू झोपी गेला. तर कपडे वगैरे धुतले, त्यानंतर हर्षूला झोपवलं, नंतर नाश्ता वगैरे केला मी आणि स्वयंपाकासाठी ना चपात्या करून घेतलेल्या आहेत. आणि इथं कुकरमध्ये ना डाळ लावलेली आहे तुरीची, तर तुरीच्या डाळीची आमटी करणार आहे. भाज्या तर आज सगळ्या संपलेल्या आहेत, एकादशीमुळं वगैरे काही जास्त भाज्या घेतल्या नव्हत्या मी. तर आज आहे बुधवार, तर आज फौजी आणतील आता मार्केटमधून भाजी, कारण आज त्यांची सकाळचीच ड्युटी आहे, तर दुपारपर्यंत येतील त्यांनी. तर तेव्हा डाळ शिजल्यानंतर भाजी वगैरे करून घेते, नंतर त्यानंतर इशूला वगैरे आणायला जायचं थोड्या वेळाने, हर्षू पण उठेल. तर चला तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळानंतर. तर या ज्या बॉटल आहेत ना तर त्याच्यावरती आहे ना मी पेंटिंग केलेलं आहे. तर एक बॉटल कंप्लीट झालेली आहे आणि एक बॉटलवरचं राहिलेलं आहे, ते झाल्यानंतर तुम्हाला दाखवेनच मी. आणि त्याच्यानंतर आहे ना मंकी आमच्या इथं भरपूर असे आलेले होते, तर इशूचा आणि हर्षूचा नुसता कालवा चाललेला होता. किती मंकी आहे दाखवा. होय हो.
हे तसं हाणल्यावर तर ते ते अंगावर येईल. आला गाड्या इकडं उभा आला.
अंदर चला गया.
चांगलं नाही.
दिसला का?
येऊ दे का, बोलू का?
चला तर मग या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी माऊली.